सर्वप्रथम पीओपीचं आजही एक लक्षवेधी होती पण ती आली नाही त्याचं उत्तर आम्ही वितरित केलेलं आहे मी मंत्री झाल्यानंतर लगेच मला वाटतं त्या पंधरा वीस दिवसातच पीओपीच्या संदर्भात एक विस्तृत बैठक सह्याद्री इथे घेतलेली होती आता सुद्धा काही आमदारांच्या सन्माननीय मंत्री आदिती तटकरे यांच्या मागणीनुसार मी विधानभवनात देखील पीओपीच्या संदर्भात बैठक घेतलेली आहे यामध्ये मुळामध्ये जे सेंट्रल पल्युशन कंट्रोल बोर्ड आहे त्यांच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे पीओ पीच्या मूर्ती बनवण्याबद्दल त्यांचं काही निकष आहेत त्याच्याबद्दल काही त्यांचे निर्णय आहेत आणि त्याच्यामध्ये पीओपीच्या पीच्या बंदी आहे आणि त्यामध्ये नागपूर खंडपीठात देखील आणि मुंबईच्या हायकोर्टात देखील विषय झाला महा सन्माननीय न्यायालयाने आ, हा सोमोटो विषय घेतलेला आहे आणि याच्या मार्गदर्शक तत्वाप्रमाणेच कारवाई करावी असा आदेश दिलेला आहे आणि हे खातं म्हणून एक डिपार्टमेंट म्हणून कोर्टाच्या संदर्भातले आदेश आणि सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे आदेश हे आम्हाला बंधनकारक आहेत पण तरीही मी आत्ताच बैठक आदिती तटकरे आणि काही सन्माननीय सदस्यांना घेऊन केली होती त्या बैठकीमध्ये काही लोकांनी असं सा सांगितलं की पीओपी पी हे कसं हानिकारक नाही आहे आणि मी त्यांना सांगितलं की त्याचे तांत्रिक पद्धतीने पुरावे आपण द्या आम्ही सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाला या संदर्भामध्ये लिहून याच्याबद्दलची म्हणजे काय त्यांची स्पष्टता नक्कीच मागवू जर असे काही पुरावे असतील तर मी वेलकम करेन त्याचबरोबर सगळ्या ज्या मूर्ती असतात ज्या वेगवेगळ्या उत्सवांमध्ये आपण वापरतो खास करून महाराष्ट्रात गणेश उत्सवामध्ये वापरतो या मूर्तींचं जे प, आ, विसर्जन आहे ते जर आर्टिफिशियल कुंड तयार करून त्याच्यामध्ये केलं तर ह्या पीओपीच्या पीच्या सा मूर्त्यांचं नुकसान तसं होत नाही पण जर आपण नॅचरल नदी तलाव सरोवरांमध्ये केलं समुद्रामध्ये केलं तर याचं प्रदूषण होतं या या कारणाने या, या मूर्तीच्या संदर्भातला प्रश्न निर्माण आहे पण या मूर्त्यांवर एक मोठा उद्योग एक मोठा वर्ग अगदी गरीब वर्ग जो कष्ट करतो काम करतो महिनोनो महिने आणि या मूर्त्या उभारतो हा नक्की आहे पण प्रदूषण हे सगळ्यात महत्वाचा विषय आणि कोर्टाचे आम्हाला जे निर्णय आहेत ते आमच्यासाठी सर्व श्रेष्ठ आणि क्रमप्राप्त आहेत पण आम्ही या बैठकीमध्ये जे शा, काही शास्त्रज्ञ पुरावे आणणार आहेत ते पुरावे आम्ही सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाला देऊ आणि त्यांच्याकडनं स्पष्टता मागवू आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याशी पण चर्चा करतोय आणि एल एन जी डीकडे पण आम्ही विनंती केलेली आहे की याच्यामध्ये जर काही असे शास्त्रयुक्त पुरावे आले हो तर आम्हाला काही इंटरव्हेन्शन कोर्टात करता येईल का याच्याबद्दल आम्ही चर्चा करतोय लवकर त्याबद्दल स्पष्टता होती प्रश्न अत्यंत गंभीर बनलेला आहे गणेश मूर्तीकारांचा प्रश्न गंभीर आहे मागी गणेशोत्सव आहे अनेक गणेश मूर्तींचं विसर्जन झालेलं नाही आहे मुंबईमध्ये आणि त्याचबरोबर भाद्रपद मधला गणेशोत्सव आहे ना त्यांची मूर्ती बनवण्याचं काम जे सुरू होतं त्यामुळे लवकरात लवकर निकाल अॅक्च्युली निकाल लागलेला आहे सन्माननीय कोर्टाने जो निकाल दिलेला आहे आणि सीपीसीबी बोर्डाने जे निर्णय दिलाय तो निकालच आहे आणि तो ग्राहीत धरून ती बंदी खूप आधीपासून आहे फक्त आता याच्यामध्ये त्यांच्याकडे काही शास्त्रोक्त पुरावे असतील तर ते पुरावे सादर करून विसर्जनाबद्दलच्या काही गोष्टींचं प्लॅनिंग करून आम्ही ह्याच्यामध्ये अत्यंत सकारात्मक भूमिका घेण्यासाठी उत्सुक आणि इच्छुक आहोत त्याच्यामुळेच त्यांनी ते पर्याय मला आणून देण्याचं सांगितलेलं आहे त्या स्वतः त्या मूर्तिकारांनी शास्त्रज्ञांनी ते सांगितलं असल्या कारणाने आम्ही त्यांची प्रतीक्षा करतोय ते काय देतात त्याच्यावर आम्ही सीबीटीव्हीला आर्टिफिशियल त्याच्यावर येईल आर्टिफिशियल तलाव ज्या प्रकारे मी सांगता की टीओपीच्या मूर्ती फक्त त्याच ठिकाणी विसर्जन करून हा एक पर्याय घेऊन कोर्टासमोर जाता येऊ शकतो किंवा केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्डासमोर जात ते त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल जाता येईल पण मुळामध्ये त्याच्यामध्ये फार तांत्रिक विषय आहे पहिले तर हे बनवण्यासाठीच त्यांचा कोर्टाचा निर्णय आहे त्याच्यामुळेच आम्ही त्या लोकांची वाट पाहत आहोत ते आम्हाला कागदपत्र देत आहेत आणि आम्ही सीपीसीबीला लिहून कोर्टामध्ये एल डी आणि मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेऊ तो निर्णय झाल्याबरोबर मी इथेच कोढीवर येऊन आपल्याला सांगेन हो आदित्यजी ठाकरे यांनी माझी भेट घेतली त्यांचं एक डेलिगेशन मला भेटलेलं आहे आणि त्यांची सुद्धा प्रदूषणाच्या संदर्भामध्ये काही विषय होते त्या विषयांबद्दल मीटिंग लावण्याचं मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे पुण्याबद्दल काही विषय होते त्यांचे आणि काही मिनी महाबळेश्वर वगैरे त्याच्या पर्यावरणाबद्दल त्याच्याबद्दल मी त्यांना मीटिंग लावण्याचं मंत्रालय नालनाच सांगितलेलं आहे आणि पुण्यामध्ये मी स्वतः भेट देणार आहे त्यांनी केलेल्या विषयांवर मी स्पष्ट